महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र पुण्यातील अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने गळफास घेऊन के आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आली होती या घटनेनंतर आता वैष्णवी हगवणेच्या वडिलांनी सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केलाय राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने सोळा मे रोजी गळफास घेऊन आयुष्य संपवलं होतं या प्रकरणानंतर आता पुण्यात खळबळ उडाली आहे सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ केला होता या प्रकरणात गुन्हा दाखल केला असून पोलीस कारवाई करत आहेत मात्र वैष्णवीचे सासरे आणि नवरा अद्याप फरार असल्यानं वैष्णवीच्या आई वडिलांनी संताप व्यक्त केलाय यावर वैष्णवीच्या आईने आणि मामाने देखील प्रतिक्रिया दिली आहे दोन्ही आरोपी पाच दिवसांपासून फरार आहेत या प्रकरणात नक्कीच राजकीय वरधस्त असावा असा, असा संशय देखील वैष्णवीच्या वडिलांनी व्यक्त केला गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे आमच्या लेखीला न्याय लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी वैष्णवीच्या वडिलांनी केली त्यावेळी त्यांनी अजित पवार यांनी केलेल्या विधानाची आठवण देखील करून दिली उपमुख्यमंत्री अजित पवार लग्नाला आले होते तेव्हा ते एक तास लग्नाला थांबले लग्न लागल्यावर अजित पवार जेव्हा आशीर्वाद द्यायला आले होते तेव्हा अजित पवारांनी गाडीकडे बोट करून म्हणाले होते की यांनी मागितली की तुम्ही दिली हगवणे फॉर्च्युनर गाडी तुम्ही मागितली होती की त्यांनी दिली हे अजित पवारांचं वाक्य होतं असा खुलासा देखील वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलाय झालं त्यावेळेस वाटलं होतं बाळ झालं बाळाकडे पाहून तरी ती लोक हे करतील सुधारतील बाळ मला वाटत सहा सहा महिनस सात तिला माणूस माराल तिच्या सासू तिच्या सासूने आणि नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली तिच्या तोंडावरती ठोकली ठुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली घरी आणल्यानंतर मी नंदेच्या पण आणि सासूच्या या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या त्यांच्या पायाही पण चार वेळा त्यांना विनंती केली मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसार टिकावा कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा मग मा, म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या दे मागत गेल्या मी त्या देत काय जा। शिक्षे आता शिक्षेची मागणी शिक्षेची त्यांना जास्तीत जास्तीची जेवढी जेवढे जास्त शिक्षा होईल तेवढी त्यांनी त्यांना मिळावी मला असं म्हणायचं आहे की आज सहा दिवस सात दिवस होत आले सहा दिवस होत आले तरी दोन आरोपी अजून फरार आहेत त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं याच्या लग्नात होते दादा स्वतः लग्नात होते दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघ राजेंद्र आगवण्याकडे पाहून विचारलं की ह्यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली हे विचारलं सुद्धा बरं लागलं त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं लो होतं आशीर्वाद दिलेही त्यांनी दिले। माझ्या मुलीला मारत माहेरी आणलं तेव्हा ननंदा आणि सासूने मारहाण केली तिला मारलं तेव्हा मी स्वतः तिच्या नंदेचे पाय धरले तरी देखील त्यांनी दयामया दाखवली नाही असं सांगताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झाले माझ्याकडे एक्कावन्न तोळ्याची मागणी केली होती चांदीच्या भांड्यांची मागणी केली होती मी दुसरी गाडी बुक केली होती पण साखर पुढ्यानंतर पाहुणे म्हणाले की मला फॉर्च्युनर पाहिजे मी त्यांची ती मागणी देखील मान्य केली त्यांना ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी दिल्या दिवाळीला अंगठी देखील केली होती अशा मागण्या सातत्यानं होत होत्या काही दिवसांपूर्वी त्यांनी दोन कोटी मागितले असं वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय दरम्यान आमच्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या अजित पवारांना आमचं एवढं म्हणणं आहे की त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्या तुम्ही आरोपींना पाठराखण करता कामा नाही तुम्ही लाडकी बहीण योजना राबवता तुम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना न्याय मिळणार का असा सवाल वैष्णवीच्या कुटुंबियांनी अजित पवार यांच्याकडे केलाय तसेच आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील यावेळी नातेवाईकांनी केली बाळ झाल्यानंतर ती खूप आनंदी होती पण जेव्हा तिच्या घरच्यांनी तिला मारहाण केली तिला तिच्या दीराने मारलं तेव्हा तिची मनस्थिती बिघडली होती मंचरला गेले होते तेव्हा तिचं आणि माझं शेवटचं बोलणं झालं होतं मंचरहून घरी परतले आणि फोन आला की वैष्णवी गेली म्हणून आज त्या बाळाची अवस्था काय आहे ती कुठे आहे काहीच माहीत नाही अजित पवार यांच्याकडे एकच मागणी आहे की माझ्या मुलीला न्याय द्या शिक्षा झाली पाहिजे त्या नराधमाला संपूर्ण हगवणे कुटुंबाला जन्मठेप झाली पाहिजे असं वैष्णवीची आई म्हणाली झाल्याच्या नंतर खूप आनंदात होती माझी मुलगी खूप छान राहायची बाळाला तर इतकी जीव लावायची जपायची बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होत नंतर आता हे ज्यावेळेस ते करिश्मानी मारलं तिच्यावर खोटे नाट्या आळ घेतले ते धीराणी सासुरी <coughs> काम नेहमी म्हणजे काय म्हणजे असे संशय घ्यायचे संशय घ्यायचे काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून असं दोन दिवस झालं तीन दिवस झालं की है है एक बोलायची सोळा तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा सासू संगे ते नवल्यांचे जावे वारले होते त्यांच्या इकडे भाकरी घेऊन जा तर मग ठीक आहे म्हटलं मला आठ साडेसात आठ ला फोन आला होता मला म्हणजे दहा वाजे ते येतील साडेनऊ दहा पर्यंत त्यांच्या संगे जा म्हटले ठीक आहे म्ह ते आले दहा वाजता मी त्यांच्या संधी तिकडे गेले मनसरला तर तिथे दोन अडीच वाजता फोन आला कि मम्मी तू म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो कि इकडे ये म्हणून तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या अशाच आम्ही सगळे बसलो होतो त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते मला आता लगेच येता येणार नाही तुला कळतं का मी कुठं आलेली आहे आणि ते पूर्ण काय बोलले असतील त्या दोघी एकामागे उठून बाहेर गेल्या त्याच्यानंतर आता थोडंफार फार काळ आल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना त्यांनी तिथे खूप टाइमपास केला खूप टाइमपास केला म्हणजे मला इथे यायला साडेचार सव्वा चार चार, चार, चार वाजले होते इथे घरात आल्याच्या लगेच फोन आला कि बैशा दिवस झाले आज सहा दिवस झाले आज त्या बाळाची काय अवस्था आहे बाळ कुठे ते पण आम्हाला माहिती नाहीये खूप खूप लग्न स्वप्न पोरगे एवढी हौस हौसनी सगळं सगळं करायची आली की आता जाताना तिने स्वतःला साडी घेतली सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती म्हली मला साड्या वापरायला पैशासाठी झालं न्याय द्या माझ्या मुलीला न्याय द्या असणार मला शिक्षा करा त्याला सोडायचं नाही संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये शिक्षा ही जन्म ठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला वैष्णवीचा प्रेमविवाह होता लग्नात हगवणे कुटुंबियांनी फॉर्च्युनर गाडीची मागणी केली होती एक लाख वीस हजारचे घड्याळ आणि सोनेही घेतले होते हा हुंडाबाईचा प्रकार आहे अजितदादा तुम्ही लाडकी बहीण योजना राबवता तुम्ही या लाडक्या बहिणींना न्याय द्या असे तिचे मामा सांगतात सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता सगळे म्हणत होते नाही करायचं पण वैष्णवी माझ्या मला मानायची मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून तुम्ही काहीतरी सांगा मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे त्यांनी काय जादू टोनं केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही पण तिला एवढं हिप्टोनाईज केलं होतं की ती त्याच्या त्याच्यासहच लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती मग एक दिवस असा झाला की घरामध्ये यांच्या वाद झाले वाद झाल्यानंतर आनंद आयसीयूला ॲडमिट होता आय सीयूला ॲडमिट असताना शशांक इथं आला आला आणि त्यांनी दोघं बहिण भाऊ गाडी घेऊन इथं आले इथं आलीहून तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल मी तुला घेऊन जाणार आहे मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की आपण शशांक बरोबर पळून चालले ती म्हणली अरे वेडा वेडीस का तू आत्ता तुझे वडील आय सी यूमध्ये आहेत पण तो असा काय निर्णय घेते त्यांनी लगेच मला सांगितलं मुलीच्या मामा अविनाश परांडे मी आम्ही हॉस्पिटलला होतो आम्ही धावत परत इथं आलो तिला बेडरूममध्ये होती ती तिला थांबवलं म्हटलं तू हा निर्णय असा घेऊ नको नाही म्हणली मी त्याच्याबरोबर जाणारच असा तिचा निर्णय ठाम होता तिचा व मग तिला आम्ही समजून सांगितलं म्हटलं त्याला तू फोन करून सांग मामा बोलतायत दुनिया या मामा बोलतायत नंतर घेऊ आपण में ते झाल्यानंतर मग आम्ही यांना यांची समजूत काढली मुला आपली इज्जत जाईल समाजामध्ये त्या इज्जतीसाठी आपण आपण आता ही घटना घडली काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची करता येईल ह्याच्यामध्ये हा हा हुंडाबळीचा प्रकार आहे कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणणाऱ्या मला तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तुम्हाला मुलगीच द्यायची नाही तरी त्यांनी भांडून भांडून जावयानी नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही मला गाडी पाहिजेच गाडी बुक केलेली गाडी एम जी ॲक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे माझ्यासंघात भिकारी पोरं हिंडतात त्यांना गाड्या मिळतात मला एम जी ॲक्टर नाही पाहिजे मला हीच गाडी पाहिजे सोन्याची तशीच मागणी झाली वारंवार त्यांनी एक लाख वीस हजार तर घड्या बा घेतलं आहे आणि नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं वैष्णवी काय आहे की म्हणते मामा माझी चूक झाली माझा निर्णय चुकला आता मी काय करू म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला होत होता की माझी चूक झाली पण त्याला न्यायविलाच होता मला याच्यावर एकच म्हणायचं आहे दादांना मला एक निवेदन करायचं आहे दादा ह्या लाट्या बहिणीला न्याय द्या आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता मी त्यावेळेस स्टेजवर होतो त्यांचं जर बोलण्याचा टोन होता अरे आणि राजाभाऊनी तुमच्या का गाडी मागितली का तुम्ही दिली ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं ह्या प सगळ्या हागवणी फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे व माझ्या मते त्यांनी तिला म मरण्यास प्रवृत्त केलं आहे तिची मारहाण जी आमनुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे डॉक्टरांनी डॉक्टरांनीच ज्यावेळेस मी प गेलो त्यावेळेस डॉक्टरांनीच सांगितलं की घरातच गेलेली आहे इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय